नमस्कार मंडळी, मी रोहित बापट. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलो आहे. कवितेचं शीर्षक आहे घरात बसलेल्या काजव्यास. आपल्या सगळ्यांचे लाडके गोविंदाग्रज म्हणजेच राम गणेश गडकरी यांची ही कविता आहे. त्यांचा जो कविता संग्रह आहे वाघवैजयंती, त्याच्यामधील ही एक कविता आहे. खरं तर त्याच्यातल्या आचरटपणाचा आणखीन एक मासला या सदराच्या खाली ही कविता येते. शीर्षक पुन्हा एकदा घरात बसलेल्या काजव्यास. ही कविता निवडण्याचं कारण असं की कोणत्या कवितेवर बोलावं, काय करावं. एक तर खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनवतो आहे आणि कविता शोधत असताना, वाचत असताना ही कविता अचानक डोळ्यासमोर आली. खरं तर ही त्या काळामध्ये काही वेगळ्या कारणांनी प्रसिद्ध झाली असावी, पण ही कविता वाचून झाल्यावर मला एवढं निश्चित समजलं की ही कविता आणि हा जो मासला आहे आचरटपणाचा, हा आजच्या काळाला आणि मुख्यतः 30 सेकंदांचे रील्स बनवून मोठे होऊ पाहणाऱ्या लोकांना खूप जास्त लागू पडतो. दुर्दैवाने ती आजची पिढी आहे आणि त्याच्याबद्दल ही कविता मला वाटते आणि म्हणून मी तुमच्यासमोर ती सादर करणार आहे आणि त्याच्याबद्दल आपण बोलूसुद्धा. आधी कविता पाहू आणि मग त्याचं रसग्रहण म्हणा किंवा त्याच्यावर आपण गप्पा मारूयात. घरात बसलेल्या काजव्यास. उडुनी जा स्वैर काजव्या चमक बाहेर, उडुनी जा स्वैर काजव्या चमक बाहेर, वासरमणी अस्तासी गेला, कृष्ण करी तम सर्व जगाला. अजुनी चंद्रमा वरती न आला, असे ही वेळ, जा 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 तोवरी खेळ. दिवस तुझे हे फार मजेचे, तेज तुला हे नित्य कशाचे, आठवले तुझ बसणे कैचे, अगदीच गैर काजव्या चमक बाहेर. दाट तरूची ती बघराई, चमकत चमकत तिकडे जाई, प्रेम जसे नव रमणी हृदयी, वीज मेघात जा तैसा चमके तीत. वदसी काय चिरसौख्य न माझे, तेज खरे नच ते अस्थिर जे, मिरवाया मी म्हणून लाजे. वेडा बारे हे वेड तुझ्या मनी सारे. वेद पुराणे नच पढलासी, न्याय तर्कही नच शिकलासी, म्हणूनच ऐसा मूर्ख रहासी, मानवी कावा वेड्या तुझ नाही ठावा. असेल त्याचा गर्व धरावा, अल्प अधिक हा भेद नसावा, स्थिरास्थिराचा विचार जावा, सोडून जाता धन पुन्हा धरावी लघुता.
ज्ञानवंत जगी मनुज प्राणी, क्षुद्र इतर हे कोण न जाणी. म्हणून अमुच्या नियमा मानी, जगाची रीती जा ठेवी आपुल्या चित्ती, सांग कसे बैसलो. साधारण तुम्हाला कल्पना आली असेलच की अर्थात काजवा हे जरी रूपक वापरलं असलं तरी त्याच्या आडून गोविंदाग्रजांनी मानवी वृत्ती जी आहे त्याच्यावरती फार मार्मिक असा टोला लगावला आहे. ते काय म्हणतात की उडून जा स्वैर काजव्या चमक बाहेर. सुरुवातीला वाचताना मला असं वाटलं की कदाचित गोविंदाग्रजांना असं वाटलं असावं की असं म्हणायचं असावं की ठीक आहे की तुझा जन्म काजव्याचा आहे, सूर्याचा नाही मिळाला, पण म्हणून काय आपण सादरच करायचं नाही का, म्हणून काय आपण लोकांसमोर जायचंच नाही का, असा काही अर्थ असावा असं मला सुरुवातीला वाटलं होतं. पण जसजसं ही कविता वाचायला लागलो तसतसं तुम्हाला समजेल की या कवितेचा अर्थ तसा नाही आहे. वासरमणी अस्तासी गेला, कृष्ण करी तम सर्व जगाला. वासरमणी म्हणजे सूर्य, तो अस्ताला गेला. कृष्ण करी तम सर्व जगाला, सगळीकडे अंधार दाटून आलेला आहे. अजूनही चंद्रमा वरती न आला, अजून चंद्राचा उदय व्हायचा आहे, अजून तरी सगळीकडे नुसता काळोखच आहे. असे ही वेळ जा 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 तोवरी खेळ. आता तुम्हाला याच कडव्यासाठी एक वेगळ्या पद्धतीने आपण याच्याकडे बघूयात. असं समजा की तो जो काळ होता की जेव्हा खरोखरीच सगळे थोर होते, तो काळ आता संपलाय. वपू काळेंचं एक फार सुंदर वाक्य पहा. चांगले कवी आम्हाला ऐकायला मिळाले नाहीत, चांगले लेखक आम्हाला वाचायला मिळाले नाहीत, भाळून जावं असं कोणीच नाही, आणि भाळाल तरी कसे, लिहिणारे आम्हीच आहोत. <laughs> वपूंनी एका त्यांच्या कथाकथनात हे सांगितलं होतं. आपल्याला खूपदा असं वाटतं की अरे हे सगळे जे महान थोर जे आहेत ते आपल्याला कधी वाचायलाच मिळाले नाहीत. वासरमणी अस्तासी गेला. सगळे मोठे मोठे थोर, ग्रेट्स, स्टालवर्ट्स ज्यांना आपण म्हणतो इंग्लिशमध्ये, ते सगळे गेले. आता जे काही उरलेलं आहे मध्यम प्रतीचं, मिडिओकर ज्याला म्हणतो आपण, तेवढंच उरलं आहे. आणि ते मिडिओकर जे आहेत ना ते बाहेर यायला कधी कधी लाजतात, कारण की त्यांनाही माहिती असतं आपण काजवे आहोत, आपण मिडिओकर आहोत. पण तरी त्यांच्यामध्ये आजकालच्या काळात जर तुम्ही जास्त पाहिलं, त्यांच्यात खुमखुमी असते की मी कसा मोठा आहे हे दाखवण्याची. खरं तर ते मिडिओकरच असतात.
मी सुरुवातीला म्हणालो ना की 30 सेकंद रील्सच्या विश्वासाठी ही कविता फार लागू पडते. खरं तर त्यांची क्षमता काय, त्यांची पोहोच काय, उंची काय, खोली काय, या कशाचाही विचार न करता जो तो उठतो आणि रील्स बनवतो. मला तर वाईट याचं वाटतं की जे जे चांगली चांगली लोकं आहेत त्यांनासुद्धा हा मोह आवरत नाही. विनाकारण आपला काजवा करून घेतात. आणि जे काजवे आहेत ते तर स्वतःला सांगतातच, अरे हीच वेळ आहे, दुसरा कोणी स्टालवट उगमाला यायच्या आधी जा, तुझा 30 सेकंदाचा खेळ जो काही आहे तो करून घे. 30 सेकंद मी का म्हणतोय, काजव्याचं आयुष्य असतंच किती, काजव्याचं आयुष्य असतंच किती, किंवा त्याचं चमकण्याची जी क्षमता आहे ती किती असते, एका सेकंदाची जास्तीत जास्त किती असते, अशी क्षणिक. पण जोपर्यंत सूर्य येत नाही, जोपर्यंत चंद्रमा येत नाही, तोपर्यंत दिवस तुझे हे फार मजेचे, तेज तुला हे नित्य कशाचे, आठवले तुझं बसणे कैचे, अगदीच गैर काजव्या चमक बाहेर. दिवस तुझे फार मजेचे, तेज तुला हे नित्य कशाचे, गंमत आहे तुझी. असे खूप जण मी पाहतो, म्हणजे ज्यांना, आता हे कुणावर टीका म्हणून नाही, पण ज्यांना मी उत्तम कवी समजतो त्यांचा विसर लोकांना पडलाय. आणि केवळ मी ज्यांना व्हॉट्सअपच्या लायकीची कविता म्हणतो ते सध्या चमकत असतात. केवळ टाळ्या मिळवण्यासाठी, लाईक्स आणि वाहवा मिळवण्यासाठी रचलेलं हे शब्दांचं कुभांड असतं. आणि या सगळ्या क्षणिक चमकोगिरीमुळे लोक मोठमोठ्या लोकांना सुद्धा विसरायला तयार होतात. हा त्याहून मोठा आचरटपणा. दिवस तुझे हे फार मजेचे, तेज तुला हे नित्य कशाचे. 30 सेकंद चमकण्यासाठी असं किती लागतंय. आणि मी म्हणालो तसं की हे काही खरोखरचं चमकणं नसतं, हे फक्त चमकण्यासाठी म्हणून केलेलं चमकणं असतं. स्वयंप्रकाश नव्हे. पण तरी ते स्वतःला काय म्हणत असतात, अगदीच गैर, तुला बसणं कसं काय, कसं काय बसतोस तू, तू तर गायक आहेस, तू तर डान्सर आहेस, तू तर कवी आहेस, अरे कसं काय बसून राहिलास, अगदीच गैर, काजव्या चमक बाहेर, काजवा का असे ना, जाऊन चमकायचं काम कर.
दाट तरूची ती बघराई, चमकत चमकत तिकडे जाई, प्रेम जसे नवरमणी हृदयी, वीज मेघात जात तैसा चमके ती. दाट तरूंची राई झालेली आहे बघ. अंधार झालाय ना, अंधार झालाय. मला तर कधी कधी वाटतं की प्रत्येक पुढची येणारी पिढी अधिकाधिक दुर्दैवी होत चालली आहे की काय, की ज्यांच्याकडे पाहावं, ज्यांचं ऐकावं, ज्यांचे पाय धरावे अशी माणसंसुद्धा कमी होत चालली आहेत. सहज आठवलं म्हणून सांगतो, नाथ हा माझा कवितेमध्ये, नाटकामध्ये एक वाक्य आहे, कवितेत नाही नाटकामध्ये, की ज्याचे पाय धरावे असे पाय ज्याला लाभले नाही ना, तो फारच अभागी आहे. तीच अवस्था होत चालली आहे. दाट तरूची ती बघराई, चमकत चमकत तिकडे जाई, प्रेम जसे नव रमणी हृदयी, वीज मेघात जात तैसा चमके तीत. जा, तुझ्यासाठी तुला एक संधी मिळाली आहे बघ. जगामध्ये जे काही क्रिएटिव्हिटी आहे, जे काही थोरपण आहे, ते नाहीसं झालेलं आहे. आता छोट्या छोट्या झुडपांची राई आहे, तरुंची राई आहे दाट, गर्दी झाली आहे सगळीकडे. तुम्ही जर विचार केला तर या 30 सेकंदाच्या आयुष्यामुळे जगामध्ये इतकी गर्दी झाली आहे की लोकांना शांतपणे बसून ऐकण्याची सवड पण राहिली नाही आहे. खूप जणांचा माझ्याबद्दल सुद्धा आरोप असतो की मी खूप वेळ घेतो. वेळ यासाठी घेत असतो की माणसानी उच्चारलेलं वाक्य दुसऱ्या माणसाच्या मेंदूत जाऊन त्याचं आकलन होईपर्यंत थोडासा वेळ लागतो. हा आमचा नाटकाचा नियम आहे आणि ते सत्य आहे, कारण की भरतमुनींनी पण सांगितलं आहे. त्यामुळे तेवढा वेळ द्यावाच लागतो. पण लोकांना तो वेळ नको आहे, मेंदूला ताण द्यायचा नाही आहे. दाट तरुची ती बघराई, चमकत चमकत तिकडे जाई, प्रेम जसे नव रमणी हृदयी, वीज मेघात जा तैसा चमके तीत. आणि समजा चुकून एखाद्या काजव्याला समजलंच की आपण काजवा आहे, आपली खरं तर ही जागा नाही, पात्रता नाही, योग्यता नाही, तर तोच स्वतःला किंवा लोक त्याला म्हणतात, वदसी काय चिरसौख्य न माझे, तेज खरे नच ते अस्थिर जे, मिरवाया मी म्हणून लाजे. शेवटी प्रत्येकाला माहीत असतं आपण किती पाण्यात आहोत ते, प्रत्येकाला माहीत असतं.
कधी ना कधी स्वतःशी सुद्धा खरं बोलावं लागतं. पण जेव्हा तुम्ही स्वतःशी खरं बोलायला लागता तेव्हा तुमचं मन किंवा आजूबाजूचे तुम्हालाच वेड्यात काढतात. वेडा बारे, हे वेड तुझ्या मनी सारे. हे तुझं तू मनाचंच स्वतःचं हे करून घेतलंयस. आता याचा आपण सकारात्मकतेने सुद्धा या कडव्याकडे बघू शकतो, नाही असं नाही. त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ बनवेन की सकारात्मकतेने कसं काय याच्याकडे बघायचं. पण ती एक प्रकारचं व्यसन लागलं आहे लोकांना. 30 सेकंदाचे रील्स बनवा, झटपट आम्हाला फेमस व्हायचं आहे. चिरसौख्य. आता हे बघा कसं, तुम्हाला मी उदाहरण सांगतो. एक फार वर्षांपूर्वी, फार म्हणजे एक 10-12 वर्ष असतील कदाचित किंवा जास्त थोडी, एक अचानक एक गायिका प्रसिद्ध झाली काहीतरी. लोक अचानक तिला म्हणायला लागले ही लता मंगेशकर. म्हणजे रस्त्यावर गात असे, भीक मागत असे, पण लोक अचानक इतकं फेमस की थेट तिला लता मंगेशकरच करून टाकलं. लोक थेट कंपॅरिझन की लता मंगेशकर बसच. मी प्रश्न विचारतो, आज ती बाई कुठे आहे? आज ती कुठे आहे? हे आपलं आजचं आयुष्य आहे 30 सेकंदाचं. एखादा रील्स कुणाचा तरी फेमस होतो, मग तो अचानक माणूस पण फेमस होतो आणि काही दिवसांनी तो माणूस हरवून जातो. कुठे आहे तो? एखादा सिनेमा येतो, कोणतरी फेमस होतं, परत त्याचं पुढे काहीच होत नाही. त्यालाही माहिती असतं चिरसौख्य न माझे, तेज खरे नज ते अस्थिर जे, मिरवाया आम्ही म्हणून लाजे. तेवढंच त्याचं तेज असतं. आणि त्यालाच जर तुम्ही प्रकाशाचा स्रोत समजू लागले त्या काजव्याला, तर मग अवघड आहे तुमचं. त्या काजव्याला प्रकाशाचा स्रोत समजून चालणार नाही आणि हे त्यालाही माहिती असतं, पण लोक <laughs> बसू देत नाहीत शांतपणे त्याला. त्यामुळे तो आणखीन रील्स काढत राहतो. केविलवाणी अवस्था होते जेव्हा लोक माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा असं करत करत रील्स काढत असतात. मी सांगितलं ना, मोठमोठी माणसं ज्यांच्याबद्दल आदर आहे ते सुद्धा या मोहाला बळी पडतात. वेदपुराणे नच पढलासी. आता मानवी मन बघा कसं, वेदपुराणे नच पढलासी, न्यायतर्कही नच शिकलासी, म्हणूनच ऐसा मूर्ख राहासी.
मानवी कावा वेड्या तुझं नाही ठावा. मानवी कावा, कावा शब्द हल्ली सगळीकडे वापरला जातो वेगळ्या अर्थाने, असो तिकडेही हे लागू होतं. गोविंदाग्रज कुठले कुठले बुरुज पाडून टाकणारे देव ठाणे, पण अनेक गोष्टींना सुरुंग लागू शकतो केवळ या एका कडव्याने. वेदपुराणे नच पढलासी, न्यायतर्कही नच शिकलासी. आता याचा अर्थ आपण कसा घ्यायचा हे आपल्यावर आहे, पण मी जे समजलो ते एवढंच आहे की कुणाला तरी हरभऱ्याच्या झाडावर चढवत राहायचं, हे तुम्ही कसं सांगाल की त्याला मूर्खात काढल्याशिवाय त्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवता येत नाही. आणि जर ते मन स्वतः स्वतःलाच हरभऱ्याच्या झाडावर चढवू पाहत असेल तर ते स्वतःला सुद्धा वेड्यात काढायला तयार होतं की तुला काही येत नाही, काही मूर्ख आहेस तू, अरे हा मानवी कावा आहे, तुला माहीत नाही, हे सूर्य वगैरे काही नसतं, सूर्य वगैरे काही नसतं. कोण म्हणालं सूर्य असतं? आपण बघतो ना, खूप जण म्हणतात कोणीही उठतं आणि मोठमोठ्या लोकांना नावं ठेवतं, बरोबर ना? कोणीही उठावं आणि मोठमोठ्या लोकांना नावं ठेवावं आणि वरती म्हणतात काय की अरे त्यांचं काय असतं एवढं, ते काही नसतात एवढे महान बिहान वगैरे. मानवी कावा वेड्या तुझं नाही ठावा, स्वतःलाच केलेली भुलावण. मग तो आणखीन माणूस होतो की नाही, मी याच जगात राहणार, मीच सूर्य आहे असं काजवालाच वाटायला लागतं. आता हे मानवी प्रवृत्ती जी आहे ना सध्याची, काजव्यांनी स्वतःबद्दल करून घेतलेला समज, याच्यावरचं हे कडवं. असेल त्याचा गर्व धरावा, अल्प अधिक हा भेद नसावा, स्थिरास्थिराचा विचार जावा, सोडून जाता धन पुन्हा धरावी लघुता. मी जे उदाहरण दिलं होतं ना तुम्हाला की ती बाई होती रस्त्यावर गायची, भीक मागायची, अचानक ती मोठी झाली, इतकी मोठी झाली की याचा विसर पडला की सूर्य अखेर सूर्य असतो आणि काजवा हा काजवा असतो. कुणाबद्दल आकस म्हणून नाही, कुणाबद्दल मनात द्वेष म्हणून नाही, पण मी सत्य सांगतोय हे. नाहीतरी आजकालची परिस्थिती, आजकालची मनस्थिती, मेंटॅलिटी लोकांची हीच आहे ना, असेल त्याचा गर्व धरावा, अल्प अधिक हा भेद नसावा. लोकांना हल्ली हे समजतच नाही आहे की चांगलं काय आणि वाईट काय. दुर्दैव आहे. मी मगाशी म्हणालो की 30 सेकंदाच्या व्हॉट्सअपच्या कवितेमुळे लोक मोठमोठे कवी होऊन गेले हेच विसरून गेलेत. ना कोणाला पाडगावकर माहिती, ना कोणाला आरती प्रभू माहिती, ग्रेस वगैरे तर लांबच राहिलं.
आमच्या शांता शेळके माहीत नाहीत, माडगुळकर माहीत नाहीत, कोणी माहीत नाही, वाराकांत माहीत नाहीत, कवी अनिल नाही, बी नाही, बोरकर नाहीत, भारा तांबे नाहीत. आणि तरीही मिरवत असतात की आम्ही कवी, आम्ही कवी म्हणून. बघतो ना आपण असे कधीतरी. हे जे रील्स बनवणारे आणि व्हॉट्सॲप कविता बनवणारे असतात ना, त्यांना एकदा सहज प्रश्न विचारा की शेवटचा वाचलेला कविता संग्रह कुठला? असेल त्याचा गर्व धरावा, अल्प अधिक हा भेद नसावा, स्थिरास्थिराचा विचार जावा, सोडून जाता धन पुन्हा धरावी लघुता. मगाच्या त्या उदाहरणावर येतो परत. अचानक मोठं व्हायचं, अचानक थेट लता मंगेशकरांशीच तुलना किंवा दुसरी लता मंगेशकरच डायरेक्ट. मित्रांनो, सूर्य एकच आहे, चंद्र एकच आहे, लता मंगेशकर एकच आहे. सोडून जाता धन पुन्हा विधरावी लघुता. पुन्हा ती बाई रस्त्यावरच आली असं मध्यंतरी वाचनात पण आलं होतं. असो, म्हणून थोडं का होईना माणसामध्ये विनयशीलता असणं गरजेचं आहे. विद्या विनयन शोभते, तसंच कलाही विनयन शोभते. सगळ्या बाबतीतच हे लागू आहे. विनयशीलता असलीच पाहिजे. अखेर काय म्हणतात की ज्ञानवंत जगी मनुज प्राणी, क्षुद्र इतर हे कोण न जाणे. काजव्याला उद्देशून मानव सांगतोय बरं का. <laughs> काजवा म्हणजे तोच आपला 30 सेकंदात मोठा होऊ पाहणारा. ज्ञानवंत जगी मनुज प्राणी, क्षुद्र इतर हे कोण न जाणे, म्हणून अमुच्या नियमामानी. ते चढवणारे त्याला वरती की नाही नाही, तूच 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 खरा. म्हणून आमच्या नियमामानी जगाची रीती जा ठेवी आपुल्या चित्ती. ही जगाची रीत आहे. दुर्दैवाने जगाची रीत काय आजची की चमकोगिरीला महत्व आहे. दुर्दैव आहे की चमकोगिरीला महत्व आहे. जो चमकोगिरी करत पुढे येतो तोच खरा, बाकीचे सगळे मागे राहणार. कारण की त्यांना चमकोगिरी येत नाही ना, त्यांना चमकोगिरी येत नाही. ते बिचारे बसलेले असतात. आणि खरं सांगायचं तर या 30 सेकंदाच्या आणि व्हॉट्सअपच्या आयुष्यामध्ये गांगरून गेलेले असतात. मी माझा अनुभव सांगतो, गांगरून गेलेले असतात. त्यांना माहीत असतं की हे माझं लिखणं, माझं असणं, ते माझं जे काही आहे माझ्याकडे ते 30 सेकंदासाठी नाही आहे. ते 30 सेकंदासाठी नाही आहे, ते त्याच्याहून जास्तीसाठी आहे. पण आजकाल 30 सेकंदाच्या पुढे कोणाचा, इंग्लिशमध्ये म्हणतात तो अटेन्शन स्पॅन देखील नाही. 30 सेकंदाच्या वर कोणी काही बघूच शकत नाही, विचारच करू शकत नाही, ऐकूच शकत नाही. मग आमच्यासारख्यांनी करायचं काय? सांग कसे बसलो, पर्याय नाही म्हणून बसलोय <laughs> एवढंच, बाकी काही नाही. वाट बघतोय त्या काळाची की जेव्हा लोक योग्य अयोग्याची थोडीशी निवड करू शकतील, या 30 सेकंदाच्या भ्रमातून बाहेर येतील आणि बघायला लागतील आजूबाजूला की आयुष्य 30 सेकंदाचं नाही आहे. मिडिओक्रिटी हे वास्तव आहे, त्यातनं बाहेर पडलं पाहिजे. असो, तर पुन्हा एकदा मला ज्या वेगळ्या अर्थाने ही कविता दिसली ते मी तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न केला. मित्रांनो, कवितेचा अर्थ योग्य अयोग्य असं काहीही नसतं. मी स्वतः कवी आहे. कवितेला तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून बघता यावरून त्याचे अनेक अर्थ निघू शकतात. तसं जर नसतं तर आपल्याच भगवद्गीतेचे, भावार्थ दीपिकेचे इतकी वेगवेगळी अर्थ म्हणा, टीका म्हणा आपल्यासमोर आल्या नसत्या. त्यामुळे चूक बरोबर असं काही नाही. याच कवितेचं वेगळ्या अर्थाने सुद्धा मी सांगू शकेन, पण आज मला जो अर्थ जास्त प्रासंगिक वाटतो तो मी तुमच्यासमोर मांडला. आणि एक छोटीशी विनंती आहे, 30 सेकंदासाठी तुमचं लक्ष वेधू पाहणाऱ्यांकडे फारसं लक्ष देऊ नका, ते काजवे असतात. केवळ लाईक्स, वाहवा, व्हॉट्सॲप यांच्यासाठी केलं गेलेलं कुठलंही कार्य, कुठलंही काम हे चिरंतन टिकणारं नाही. एवढंच काय सांगू, अगदी माझ्या पिढीतले सुद्धा शेवटी सगळं काही झालं की आम्ही परत जुनीच गाणी लावून बसतो. भले आम्ही त्यांना तो काळ आमचा नाही तरीसुद्धा त्या काळातली गाणी आम्ही गातोय, कारण की आजूबाजूला काजव्यांची गर्दी झाली आहे. असो, तुम्हाला या कवितेबद्दल काय वाटलं मला नक्की कळवा. तुमचा अभिप्राय माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि जरी मी रिप्लाय लगेच देऊ शकलो नाही तरी याची खात्री बाळगा की मी सगळे रिप्लाय वाचत असतो. तुमच्या कॉमेंट्स मी वाचत असतो.
आणि तुमच्या कॉमेंट्स आहेत, तुमचा आधार आहे, म्हणून हा यूट्यूब चॅनल सुरू आहे. असेच व्हिडिओ मी करत राहीन पुस्तकांवर, कवितांवर. पुढच्या वेळी भेटू पुढची कुठली तरी कविता घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. नव्यानेच ऐकत असाल तर एकदा चॅनलला भेट द्या. आपल्या चॅनलवर एक राजकारण सोडून अनेक सगळ्या गोष्टींवरती आपण गप्पा मारत असतो. गप्पा मारण्याचा हा एक कट्टा आहे. याला मी काही मंच वगैरे असं फार मोठं काही नाव देत नाही. हा कट्टा आहे, हा मित्रांचा मैत्रिणींचा कट्टा आहे, ज्याच्यावरती वेगवेगळ्या विषयावरती आपण गप्पा मारतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. पुढच्या वेळी भेटूयात. धन्यवाद.